नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रितेश देशमुख आणि जिनिलियाचा एक मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. रितेश देशमुख आणि जिनिलिया नेहमी वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत असतात, प्रेक्षकांचे मनोरंजन करत असतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या कपलने नुकताच एक मजेशीर व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओत जिनिलियाने काळ्या रंगाचा मॅचिंग सेट परिधान केला आहे, तर रितेशने सफेद रंगाचे टी शर्ट आणि त्यावर रंगीन टोपी घातलेली आहे. व्हिडिओ सुरू होताच जिनिलिया रितेशला विचारते, लग्नाच्या आधी तर तू अनेकदा "I love you, I love you" बोलायचा, आता का नाही बोलत? त्यावर रितेश तिला म्हणतो, निवडणुका संपली, प्रचार संपला. व्हिडिओला कॅप्शन देत लिहिलंय, बेबी हेच आहे योग्य निवड, जा आणि मतदान करा. यही है right choice baby, go vote. Ritesh जिनिलियाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर भरपूर प्रतिक्रिया दिलेली आहे. एका नेटकऱ्यांनी कमेंट करत लिहिलंय, मग तर हे सरकार फक्त 5 वर्ष राहील. तर दुसऱ्याने लिहिलंय, विधानसभा प्रचार चालू होतोय. एक युजरने कमेंट करत म्हणाला, भावा सावधान राहा, कारण मतदान दर 5 वर्षांनी होतो, सरकार बदलू शकतं. रितेश जिनिलियाच्या व्हिडिओनुसार प्रचार आणि सरकारची उपमा देत नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेली आहे. मजेशीर व्हिडिओची बाजू ठेवला तर रितेश आणि जिनिलिया कुटुंबासह आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. लातूर येथील बाभळगाव मतदान केंद्रावर जाऊन रितेश जिनिलिया व रितेशची आई वैशाली देशमुख यांनी मतदान केले आहे. रितेशचे वडील व महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी बाभळगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. दरम्यान रितेश आणि जिनिलियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर रितेश लवकरच हाऊसफुल 5 या आगामी चित्रपटात झळकणार आहे, तर जिनिलिया देशमुख लवकरच आमिर खानच्या सितारे जमीन पर या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. लवकरच हे दोघांचे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रितेशने व्हिडिओ टाकलेल्या व्हिडिओला आतापर्यंत 5 लाख लाईक भेटलेले आहे आणि 10 लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज मी काय बोलणार आहे, आज माझ्या आईबरोबर मी बसलेलो आहे आणि रितेश देशमुखचा आम्ही व्हिडिओ बघितला आता इंस्टाग्रामवर. तर आईला तो व्हिडिओ आवडला, पण व्हिडिओमध्ये तो काय बोलतो आपल्या जुनेनियावर, जनेनिया त्याची पत्नी आहे ना, तिच्याबरोबर बसून त्यांनी काय व्हिडिओ बनवला, एक व्हिडिओ बनवला त्याच्या तो इलेक्शन संपला आहे आणि आता प्रचार पण च्या प्रचार पण थांबलेला आहे. तर आता पुढे काय करायचं आहे? सगळ्यांना बोलतोय की जाऊन आता तुम्ही जाऊन इलेक्शनला हां वोट करायचं आणि असं बोट दाखवायचं सगळ्यांना.
वोट करायचं. हां, वोट करायचं सर्वांना.
असा इथे शाई येते ना त्याची दुनियाला दाखवायचं की मी वोटिंग केले.
हां हां हां
सगळ्यांनी इंस्टाग्रामवर फोटो टाकायचे, यूट्यूबवर फोटो टाकायचे, फेसबुकमध्ये बोलला ये right choice baby, right choice baby बोलल्यानंतर तो काय अल्टूकर फोटो टाकले.
हां. वोट केलेलं दाखवायचं सगळं.
दुनियाला दाखवायला लागतं, कारण की वोटिंग आपण केलेली आहे, आपण एक भारताचे जिम्मेदारी नागरिक आहेत आणि आपलं नागरिकता आपण सिद्ध केलेली आहे आपण वोटिंग करून.
हां हां हां
तर सगळ्यांनी आपली जिम्मेदारी निभवा असे रितेश देशमुखांनी सांगितलेले आहे.
हां हां
तर देशमुख साहेबांनी जे सांगितलं आहे आणि त्यांच्या पत्नी धर्मपत्नींनी सांगितलेलं आहे, तर कोण कोण लोक त्याचे विचार फॉलो करतील आणि त्यांच्या विचारावर चालतील त्यांनी सगळ्यांनी वोटिंग करायची.
हां हां
आणि आम्ही पण सांगतो जाऊन वोटिंग करा, वोट द्या, तेव्हा तुम्ही या तेव्हा भारताचे एक नागरिक आहे आणि तुम्हाला ती जिम्मेदारी आहे, कारण का तुमची जिम्मेदारी तुम्हाला निभवायची आहे.
हां हां हां. वोट द्या आणि वोटचं सबूत दाखवा.
उद्या मग सरकार आल्यानंतर बोलायला तुम्हाला मौका भेटणार नाही, तर तुम्ही तुमचं वोट दिल्याशिवाय तुम्ही त्याला जिम्मेदार ठरवणार नाही. तर तुम्ही सगळ्यांनी आपली जिम्मेदारी निभवा, वोटिंग करा, वोटिंग पोलवर जावा, आपलं नाव धुंडा आणि आपला वोट द्या, असं रितेश देशमुखांचं बोलणं आहे.
हां
आणि आमचं पण आहे की तुम्ही वोटिंग करा सगळ्यांनी.
हां
हा व्हिडिओ त्यांनी फनी व्हिडिओ टाकलेला आहे इंस्टाग्रामवर, तर तुम्ही रितेश देशमुखचा व्हिडिओ जाऊन बघा आणि आपली जिनिलिया वहिनींचा पण व्हिडिओ बघा.
हां
आई तू बघणार ना?
हां हां
आईने बघितलेला आहे 4 वेळा 5 वेळा. आई बार बार बघते, आई खुश होते तिला बघून.
हां हां
आईला वाटते अरे वा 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 वा, आई खुशीमध्ये नाचते बघून व्हिडिओ, तिचे सगळे व्हिडिओ बघत असते.
हां हां हां.
तर रितेश देशमुख साहेब, तुम्ही बोलल्याबद्दल, आम्हाला सांगितल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
आमचा व्हिडिओ जर तुमच्याकडे पोचला तर तुम्ही आमच्या व्हिडिओला पण जरा आशीर्वाद द्या. तुमचा आई बघा काय बोलते,
लाईट करा आम्हाला आणि आमचं सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा आणि तुम्हाला असेच चित्रपटाचे आणि असे जे व्हिडिओची माहिती भेटत राहील.
बेल दाबा, बेलचं बटन दाबा. हां, आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतील, तुमचे फोटो आवडतील आम्हाला. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल दाबा आमची.